नमस्कार, मी सिद्धी पोळ, व्ही एन मराठीमध्ये आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत आहे. भाजपचे उमेदवार धनशक्तीचा वापर करून तसेच खोटे आश्वासन देऊन मतदारांची दिशाभूल करण्याचे काम करत आहेत. अशा दिशाभूल करणाऱ्यांना बळी न पडता मतदारांनी विरोधकाला घरचा रस्ता दाखवण्याची वेळ येत्या वीस तारखेला येत आहे. या वीस तारखेला सर्व मतदारांनी भाजपच्या उमेदवाराला पराभूत करून समाधान मिळवण्याची वेळ आली आहे, असे आज पंढरपूर येथील ज्ञानेश्वर नगर झोपडपट्टी येथील सभेत संजय बनपट्टे यांनी भगीरथ भालके यांचा प्रचार सभेत बोलताना ते म्हणाले, पंढरपूर शहरातील धुळीचे खाणीचे साम्राज्याला तेथील नगरपालिका व लोकप्रतिनिधी जबाबदार आहेत. अशा निष्क्रिय भाजपच्या उमेदवाराला पराभूत करावे. हे विरोधक निवडणुकीच्या पुढे लक्ष्मीला घेऊन येतील, त्या लक्ष्मीला आपल्या घरी घ्या व विरोधकाला पराभूत करून त्यांच्या घरी कायमचे पाठवा. गोरगरीब जनतेची बाजू घेणारे भगीरथ भालके यांना येत्या निवडणुकीमध्ये विजयी करून आपल्या शहरातील विकासासाठी मदत करा. येत्या वीस तारखेला भगीरथ भालके यांना मतदान करून विजयी करण्याचे संजय बनपट्टे यांनी आवाहन केले आहे. या प्रचार सभेला उपस्थित नेते मंडळी सुधीर धोत्रे, नागेश जाधव, राजेश भादुले, श्रीनिवास उपळकर.
कुटुंबातील दिसणारा उमेदवार हा, तुम्ही दुसरा उमेदवार बघा, काहीतरी वाटतं का तो आपला उमेदवार आहे? धनशक्तीच्या जोरावर सगळ्या गोष्टी चालत नसतात. हां, त्यामुळं जे लोकांच्या लोकांपर्यंत नाळ असणाऱ्या उमेदवाराला लोक निवडून देतील असं मला खात्री आहे. ती ज्या ज्या त्या पा- पार्टीचं काम करतील, मी माझ्याकडून भगीरथ दादांना लीड देण्याचा प्रयत्न करेन.
नाही, किती तरी अंदाज लीड मिळेल?
मी शंभर टक्के एका मताचं होईना लीड देण्याचा प्रयत्न करेन.
शेतकऱ्यांचं जर राज्य उद्याच्या महाराष्ट्रामध्ये आपल्याला आणायचं असेल तर महाविकास आघाडीच्या काँग्रेसच्या पक्षाच्या पाठीमागं तुम्हाला आशीर्वाद, तुम्हाला त्या ठिकाणी पाठबळ द्यावं लागेल. तुम्ही दिलेला आशीर्वादाला मी माझ्या कुटुंबानं माझ्यावरती ज्यावेळी वडिलांचं क्षेत्र डोक्यावर हरवल्यानंतर दुःखाच्या प्रसंगाला पोटनिवडणुकीला सामोरं जात असताना अनेक शक्ती अनेक ताकदी एकवटल्या एकत्रित आल्या, मात्र त्या लढाईमध्ये माझे इथले सर्वसामान्य मायबाप जनता, इथले माझे सहकारी त्या ठिकाणी पाठबळ देण्यासाठी त्या प्रतिकूल परिस्थितीत अडचणीच्या काळात माझ्या पाठीमागे उपस्थित राहिले आणि या मतदारसंघातनं तमाम एक लाख पाच हजार सातशे सतरा मतदार बंधू भगिनीने आशीर्वाद त्या ठिकाणी दिला. पण पराभव उमेदवार या नात्यानं मी त्या ठिकाणी मान्य केला. पण पराभवाच्या नंतर देखील या भागात जेव्हा जेव्हा अडचणी येईल, संकट येईल, तुमच्या सुख दुःखाचा प्रसंग येईल, तुमच्यातल्या मग त्या ठिकाणी कोणतेही सांस्कृतिक सामाजिक कार्यक्रम असतील त्याला मी असेल, माझी पत्नी असेल, माझ्या कुटुंबातला कोण ना कोण सदस्य तुमच्या घरातल्या सदस्यांसारखा उपस्थित राहिलाय, तुमच्या प्रत्येक सुखदुःखाच्या क्षणात सहभागी राहिलाय. आणि म्हणून लोकप्रतिनिधी निवडून देत असताना तुम्ही देखील आपल्या कुटुंबातल्या प्रत्येक समस्येला, अडचणीला भविष्य काळात धावून जाणारा त्या ठिकाणी निवडावा, एवढीच या निमित्तानं विनंती, आपल्या सर्वांना आव्हान विनंती करतो. आणि माझ्या सर्वसामान्य जे आताच आदरणीय संजू मेंबरनी त्या ठिकाणी सांगितलं की इथला जागेचा प्रश्न असेल, इथला घरकुलाचा, कारण या अगोदरचं महाविकास आघाडीचं सरकार असताना प्रत्येकाला घरकुल देण्याच्या भूमिका त्या ठिकाणी व्यक्त करत असताना हे चुकीचं भाजपचं सरकार जेव्हापासून महाराष्ट्र राज्याच्या सरकारमध्ये आलंय त्यांनी त्या प्रत्येक घरकुल थांबवण्याचं काम त्या ठिकाणी केलंय. आज नगरपालिकेच्या निवडणुका दोन दोन वर्ष त्या ठिकाणी झाल्या नाहीत. कारण काय, अधिकाऱ्यांना प्रशासक म्हणून त्या ठिकाणी नेमलंय आणि अधिकाऱ्याचा एकतर्फी मनमानी कारभार त्या ठिकाणी झालाय. आणि जर नगरपालिकेच्या ठिकाणी लांबवण्याचं काम केलंय आणि प्रशासनाच्या अधिकाऱ्याच्या हातात सगळ्या कारभार दिल्यामुळं इतक्या त्या ठिकाणी चुकीचे प्रकार या दरम्यान नगरपालिकेच्या कामकाजात त्या ठिकाणी सुरू आहे. आणि सर्वसामान्याला मग घरपट्टी, पाणीपट्टी आणि प्रत्येक गोष्टीत अन्याय अत्याचार करण्याचं काम या सरकारच्या कडून आणि प्रशासनाच्या कडून सुरू आहे. आणि म्हणून ते सगळं थांबवायचं असेल, त्या सगळ्या अडचणीवरती जर मात करायचं असेल, आपण सांगितलेला घरकुलाचा प्रश्नाच्या बाबतीत असेल, आपण सांगितलेल्या या जागेच्या बाबतीत जे आपल्यावरती त्या ठिकाणी तुम्ही काय सांगितलं, नगरपालिकेनं रिझर्वेशन ज्या ठिकाणी टाकलंय त्या तुमच्या या लढ्यात तुमचा सहकार या नात्यानं खांद्याला खांदा लावून नाही तर दोन पावलं पुढे राहून तुमच्या लढाईत त्या ठिकाणी सहभागी होऊन एवढंच या निमित्तानं आपल्या सर्वांना अभिवचन देतो. आणि आपण ज्या ज्यावेळी, कारण या भागाचं इथल्या सर्वसामान्य मायबाप जनतेचं आणि भारत नानांचं जे जिव्हाळ्याचं ऋणानुबंधाचं संबंध होतं, तुम्ही कुठलीही गोष्ट अडचण त्यांच्याकडे घेऊन गेल्यानंतर त्यांनी कधी अडचणी असेल, संकट असेल, त्यामध्ये कधी तुम्हाला त्या ठिकाणी मोकळ्या हाताने पाठीमागे त्या ठिकाणी माघारी जाऊ दिलं नाही. मग तुम्ही सांगितलेल्या पद्धतीनं या भागातला हायमास्ट असतील, या भागातल्या कोण